आई काऊन काही राहिलं काय? काऊन बाई, काय राहिलं होतं का? पाय व ललिता, पाय काय राहिलं तर तू आईचं. हो हो, राहिलं माया. हो समोताबाई, राहिलं. मा मनातलं बोज इथंच राहिलं होतं. ते मी घेऊन चालली, मी चालली होती. हो, पण मा मनातलं बोज इच्छा इथंच राहिलं होतं, तर मी आली खुलं करायला बा वापस. बाई, मले काही समजलं नाही बा. मनातलं बोज म्हणजे काय? काही बोलायचं होतं का? काही राहिलं काय? काय स्पष्ट बोला, काय आहे ते. आई, तू कायले वाईट वाटून घेतो आई? मी हाहोच तशी, मी हमेशा बोलतच राहतो खोटी नाटी. राहू दे न, तू माय कायले टेन्शन घेता आई? कायले दुखी होतं? जाय तू आनंदानं जाय तू. नाही व बाई, ठीक आहे. तू आहे तशी, तू बोलत राहतो खोटी. आता तुला आदत पडली बापा, कुठून शिकली न कुठून नाही तर काय माहित. मी तशी नाही, त्या बाप बी तसा नाही. आणि तू कशी काय तशी झाली तर काय माहित बापा, आता तुले माहित. पण मी नाही ना तशी, मी खोटं बोलू शकत नाही बाई ललिता. मी कधी खोटी बोलली नाही आजवरी, मी खोटी बोलली नाही. पण तू या यानं मला खोटं बोलायला लागलं बा, म्हणून तेच बोज माझ्या छातीमध्ये मी घेऊन चालली होती. म्हणजे मी तर चालली होती, पण माझ्या बोज इथंच राहिलं होतं. हा बाई, तुम्ही काय खोटं बोलल्या? मला तर काही असं वाटलं नाही बा का तुम्ही खोटं बोलल्या म्हणून. हे ललिता, जाऊ द्या ना, तिची सवयच आहे, तिची आदत आहे. आम्हाला आम्हाला भावली तिची आदत. आता बरोबर दोन शब्द टरटर बोलतो आणि तशी देऊन जाते. आणि मग करते बी, चला नादान बुद्धी आहे, करते. आम्ही घेतो ना सांभाळून आम्ही. तुम्ही काय टेन्शन घेता बाई? तेवढं तर सुख आहे बापा, तेवढं तर मा मनाला शांती आहे का मा पोरीले सासू चांगली भेटली, सासू सासरे घरचे लोक सगळे चांगले भेटले, तिले समजून घेते. नाही तर दुसऱ्या ठिकाणी राहिली असती माई पोरगी, घरी आणून पाडली असती, घरी आणून फेकली असती त्या लोकांना. हो, डबल नेली नसती. पण तुम्ही देवरूपी आहे बापा, म्हणून माई पोरगी तुमच्या घरी टिकून राहिली. हं? ते तर मी चांगलंच मानतो का तिच्या नशिबानं तिले चांगले सासू सासरे, चांगलं घरातले लोक सगळे चांगले भेटले बापा. आमचे कर्म म्हणा का तिचे कर्म म्हणा, पण चांगलं भेटलं बापा.
तुम्ही काही फिकर करू नका बाई, आम्ही घेतो सांभाळून आम्ही. हा, बरोबर सांभाळतो आम्ही.
तुम्ही सांभाळून राहिले म्हणून तर मा घरापर्यंत गोष्ट नाही येऊन राहिली, नाही तर हर रोज तमाशे आले असते मा घरी. आणि हर 8 दिवसानं माई पोरगी मा घरी येऊन बसली असती. कोर्ट न कचेरी न हे न ते सगळं झालं असतं बाबा. ते तर चांगलं आहे का तुमच्यासारखे लोक भेटले. आई, काय नाही एवढ्या गोष्टी घेऊन बसली आई तू? बाई समोता बाई, हे बा मा मनातलं बोज आता मी इथं मोकळं करतो. ते सोन्याच्या मनीचं कारण आता जवाई बापून सगळ्याच्या समोर जसा तमाशा केला तसा तमाशा मी नाही करू शकली. हं? मले त्या टायमाला सगळे होते, दोन हिवाई होते, दोन इनी होत्या तुमच्या, सगळे होते. त्याच्या देखत मले मा पोरीले खोटं नाही पाडायचं होतं. आपल्या घरातली गोष्ट घरात ठेवायची होती. त्याच्यानं मी तिले हो म्हणली, म्याच आणले म्हणली, मनी म्हणली. पण समोताबाई, एक गोष्ट खरी आहे, म्या ललितासाठी काही कोणतेच काही मनी आणले नाही. हो, सांगलं ना तिनं, सांगलं ललितानं का आईनं नाही आणले बा, म्याच घेतले होते, तुम्हाला खोटं बोलली म्हणून.
तिनं सांगितलं असन, पण मी तर खोटी बोलून गेली नाही इथून. तुमच्या मनाला काय वाटलं असतं का पा, आज सून तर खोटी बोलतेच ना, पण सुनीची आई बी खोटी बोलते असं तुमच्या मनाले मा विषय निरादर मनात तुमच्या आला असता. म्हणून मी गेली, पण माय पाऊल मागच आले. मी हे बोज इथं ठेवून जाणारच नव्हती. मी कशी बशी बाहेर निघाली बापा, मनात बोज घेऊन बाहेर निघाली, पण बाहेर निघाली मी समोर जाऊच शकली नाही. माय पाय मागच ओढले गेले. नाही मी खोटं बोलून जाणार नाही, मी खरं सांगन ते पाहिलं जाईन पुढची पुढं. म्हणून मी आली बापा परत पावली. तर सांगतो मी नाही आणली बापा मनी, मी नाही. त्या दिवशी आपण बसलो होतो तर इन महापोरीनं डोळे मीच कोले मला आई बोल म्हणून मी तिथं हो म्हणून दिली, सगळे होते आणि आजही सगळे होते म्हणून मी हो म्हणून दिली, पण मी नाही आणले बा, मी नाही आणले कोणते मनी. माई एवढी ऐपतच नाही तर सोन्याचे मनी आणू मी. आम्ही कमावतो आणि खातो बापा दोघं बुडाबुडी. पोरगी आमची तिकडे हॉस्टेलात राहते. हा मग काय मी सोन्याचे मनी आणू, तिच्या लग्नासाठी आम्हाला पैसा जोडायचा आहे आणि काय मी तिच्यासाठी मनी आणू सोन्याची, एवढी ऐपतच नाही आमची बापा. आता झालं ते झालं बाई, येन बाई भुलून जा. हे हिची आदतच आहे, तुम्ही माहित नाही. हे 2-3 वर्षात आम्ही हिचे रग रग ओळखून घेतले. हिची आदत आहे तशी करते, पण मनानं साफ आहे बिचारी. त्या एवढं आम्ही समजून घेतो आणि तिले सांभाळून घेतो बापा. तुम्ही नको गिल्टी फील करून घ्या आणि तुम्ही नको असं म्हणा का आमच्या मनात तुमच्याविषयी निरादर निर्माण होईल, कधीच नाही. हो बाई येन बाई, चला एवढंच बोज होतं बापा मा मनात. आता मी मोकळं केली, आता मला चांगलं लागून राहिलं बापा. तर घाड कसं तरी लागे बापा, कधी खोटी बोलली नाही. हो समजू शकतो आम्ही बाई, समजू शकतो. तर तुम्ही काही वाईट नको वाटून घ्या, समजू शकतो आम्ही. आपापल्या लेकरासाठी मायबाप काय काय करतेत समजू शकतो आम्ही. तुम्ही तर खोटंच बोलल्या. हा मायबाप तर काय ना काय करतेत लेकरासाठी, समजू शकतो ना आम्ही. हो चला बाई मग मी निघतो. हा हो हो बाई, या तिकडून रिसेप्शनला या मग. हा आल्याच पाहिजे. भाऊले बी घेऊन ये जा, आले नाही ते लग्नात आले आणि तिकडूनच गेले. भाऊले घेऊन ये जा रिसेप्शन मध्ये, दोघं ये जा. हो हो येऊ येऊ हो, चला मग निघतो मी, येतो आता. हो हो या. हा हो ललिता, किती खालच्या पातळीवर जाशील तू? हा तू खोटं बोलली तर बोलली, तू आईले बी खोटं बोलायला लावली. कुठं चालली पाय बोललं का मग अशी पैसे निसटून मग सामना नाही करत ते. मदन बोलतो नको रे बापा तिले, शांती राहू द्या घरामध्ये. आता पाहुणे गेले, पूजा पाठ व्हायची आहे, कलेश नको करा घरामध्ये, शांती ठेवा आता. झालं झालं ते झालं.
अरे बापा रे, आली रे देवा आता क्लेशगृहामध्ये आली, आता भांडण घरात आली बापा, क्लेशगृहात आली का बस रे देवा, कठीणच काम होते. ललिता काऊन आली इकडे? आई बोलत होती ना तुझ्यासोबत, इकडे येऊन गेली तन कन. तर मी बोलत नाही बा आता तुले.
राहू द्या ना धैर्याचे बाबा, काही तुम्ही भिवू नका आणि काही मला बोलू नका आणि मला प्रश्न विचारू नका. तुम्हाला काय वाटते का मी इकडे आली तर तुमच्या संग भांडण? नाही, बिलकुल नाही भांडण मी तुमच्या संग. सोडलं आता मी, सोडलं तुमच्या संग भांडणं. लय भांडली, लय बोलली, आपलं समजून तुमच्या संग भांडत होती, पण तुम्ही माये नाही निघाले ना धैर्याचे बाबा. तुम्ही माये नाही आहे, तुम्ही तुमच्या घराचेच आहे. तुम्ही तुमच्या माय बापाचे बहीण भावाचेच आहात. तुम्ही माये कधी झालेच नाही. तुम्ही माझ्यासाठी तुम्ही परकेच आहे.
हो, माझ्यासाठी तुम्ही परखेच आहे धैर्याचे बाबा, परखेच आहे तुम्ही. आणि परख्या माणसासंग काय भांडाव? हा, भांडते कोण कोणा संग? आपल्या माणसासंग, आपल्या जे राहते त्याच्या संग आपण भांडतो, परख्या संग भांडतो का? नाही भांडण आता मी तुमच्या संग, नाही भांडण. जा सांभाळा तुमचे नातेवाईक, सांभाळा तुम्ही तुमचे माय बाप भाऊ बहीण सांभाळा, म्हणजे राहू द्या, राय तुम्ही.
आता काय झालं तुले? आता कोणता झटका लागला तुले? हा, आता काय जोरदार झटका लागला का कमी झटका लागला? अशी बोलून राहिली.
राहू द्या ना धैर्याचे बाबा, लागले झटके लागायचे होते ते, जोरदारही लागले, काही हलकेही लागले आणि काही मध्यमही लागले. आताचा झटका एवढा लागला का माय मनच हलका करून टाकलं पुरं. आता मी नाही भांडणार तुमच्यासोबत आणि काही नाही. हा, ते एका अर्थानं माय आई तरी परवडली धैर्याचे बाबा, पण तुम्ही नाही. मा आईनं तरी सगळ्याच्या समोर माई इज्जत ठेवली, पण तुम्ही नाही. आपल्या खोलीतली गोष्ट, नवरा बायकोतली गोष्ट तुम्ही बाहेर जाऊन तमाशा केला, हे कितपत बरोबर आहे धैर्याचे बाबा, तुम्ही सांगा. खोलीत दोघांमध्ये जे गोष्ट सॉल्व्ह होत होती हे गोष्ट तुम्ही दोघात सॉल्व्ह नाही केली, ते तुम्ही तमाशा करत बाहेर गेले. मग तुम्हाला काही पडली आहे का माविशिवाय माविषयी? काहीच नाही. तुम्हाला माबद्दल काही वाटतही नाही, काही पडली आहे की नाही. हा, म्हणून तुम्ही असं केला. जाऊ देते त्याले सगळ्याले, मग बोलते. काय आता गोष्ट दबली होती, दबलेली गोष्ट तुम्ही वर तर काढली, काय गरज होती? आता घेतले म्हणे म्हणे घेतले तर काय लोकांसाठी घेतले ना, आपल्यासाठीच घेतले ना, आपल्याच वाईट दिवसासाठी काम येणार ना ते. मी काय लोकांचे आहो, मी लोकांच्या घरी राहतो, मी तुमचे नाही हाव. तुमच्यावर वाईट वेळ आली तर कोण साथ देईन तुम्हाला? तुमचे भाऊ देईन साथ? हा देईन काय? चला माय बाप एक वेळा साथ देईन, पण तुमचे भाऊ देईन का साथ? नाही देणार, नाही देणार. पण तुम्हाला वाटते का तुमचे भाऊ लय चांगले आहे, तर ठीक आहे ना बाबा, मी बेकार आहो, आता मी नाही काही बोलणार, आणि नाही काही तडजोड नाही करणार ना काही नाही करणार, बस खातो आणि राहतो.
ललिता, ही गोष्ट कोण नाही समजत तुझ्या डोक्यात येत. तू घेतले म्हणे ठीक आहे, पण खोटं बोलून काऊन घेतले? हा, खोटं बोलून काऊन? मग तुझ्या आईचं नाव त्याच्यात जोडून पहिले तसं म्हणली, आता पहिल्यांदा तुला म्हटलं मले म्या म्हणे घेतले हो, तेव्हा मी सांगितलं का कोणाले? कोणालेच नाही सांगितलं, तेव्हा कसं मी चुपचाप राहिलो. पण आता अजून म्हणतो मायेनं आणले खोटं. तेव्हा खरं बोलली का खोटं बोलली माहित नाही ना, आता अजून तशी म्हणायला लागली. म्हणून मी ते खरं खोटं करासाठी मी तुझ्या आईच्या देखत बोललो. मग ते बिजेस होते, ते वहिनीचे तर मायबाप होते ना, दुसरं कोणी होते काय?
ठीक आहे, वहिनीचे माय बाप होते, पण एका जणाजवळची गोष्ट दुसऱ्या जवळ जाते, ते त्या इथं सांगन, ते तिथं सांगन, ते तिथं सांगन, बदनामी तर माहीच होईल ना. आ तिची जाऊ, तिची जाऊ, तिची सून, त्याची बायको, बदनामी माहीच होईल, मायाबरोबर तुमची बी. म्हणून ते आपलं नवरा बायकोतली गोष्ट नवरा बायको जेवढी सॉल्व्ह होते तेवढी करा, तिसऱ्यापर्यंत गोष्ट नाही गेली पाहिजे धैर्याचे बाबा. पण तुम्हाला समजलंच नाही तसं, तुम्ही डायरेक्ट चार लोकांमध्ये बायकोचा अपमान करता. मायाचा अपमान होतेच, पण मा बरोबर तुमचा बी अपमान होते. एवढं काऊन लक्षात नाही येत तुम्हाला? एवढं लक्षात घेऊन घ्या तुम्ही, मा बरोबर तुमचा बी अपमान होते. जिथं मा अपमान झाला तिथं तुमचा अपमान झाला समजा.
चुकलंच माय ललिता, चुकलं. वाटलं नव्हतं माय बायको एवढी समजदार, एवढ्या चांगल्या गोष्टी करते म्हणून. तू तर लय समजदारीच्या गोष्टी करतो ललिता, मग अशी अडाण्यासारखी काऊन वागतो तू? एवढ्या गोष्टी समजदारीच्या येते तुले, एवढ्या नॉलेजेबल गोष्टी येते तुले, मग अडाण्यासारखी काऊन वागतो तू ललिता? आपलं चांगलं वागत जाय, इमानदारीनं वाग, असं पद्धतशीर वाग. हा बिंदू वहिनी पाय काही ऐकू येते त्याच्याबद्दल करतील काही नाही ना, कशा शांत स्वभावाच्या मस्त करत राहते काम, जेवढं की करणं झालं करते, नाही तर नाही करत. तू काऊन कल्ला करतो मग घरामध्ये, काऊन कलेश करतो तू? शांत राहत जाय ना, शांत राहत जाय. तर मी बी समजून घेईन तुले, का माझी बायको तर शांत आहे तरी तुम्ही काऊन तिला बोलता? तूच तशी करतो तर मग माझ्या मनाला वाटते का माझी बायको खराब आहे.
घ्या टिफिन. किती घाई करता हो, किती घाई करता जावाची. टिफिनही बांधू देत नाही. स्वयंपाक तर झालाच राहते, बांधाची होती फक्त, म्हणलं वेळेवर बांधतो तर किती घाई करता. हा टिफिन नेवाची नाही पडली राहत तुम्हाला, मग तिथं कॅन्टीन मध्ये जाऊन खाता समोसे. घ्या टिफिन, मस्त गरम गरम वांग्याचं भरीत केलं तुमच्या आवडीचं, वांग्याचं भरीत आणि मस्त फुलके, छोट्या छोट्या पोळ्या घ्या.
म्या जावाच्या टायमाच्या पहिलेच तू टिफिन बांधून ठेवत जाय. किती वेळा सांगतो तुले. हा मी म्हटलं मी निघतो, मी चाललो, हा तेव्हा टिफिन बांधायला हडबड हडबड करतो. मग मग का मी वाटतो का टाइम होते मला पहिलेच तर.
गरम गरम होत्या पोळ्या म्हणून मी टिफिन मध्ये टाकल्या नाही, मग ओल्या होऊन जातात ना, मग घामचतेत ना मग पोळ्या बादमध्ये, म्हणून मी ना पोळ्या बनवल्या फुलके तुमच्या टिफिन पुरते आणि ठेवले अलग. म्हटलं जाण तेव्हा then tiffin मध्ये टाकून. भाजी बनवून ठेवली मस्त वांग्याचं भरीत, मस्त वांग्याचं भरीत बनवलं मी.
हा दे आण. आता उद्यापासून पहिलेच बनवत जाय, 10 मिनिट पहिलेच बनवत जाय, बनवून ठेवत जाय, वेळेवर नको धावत जाऊ मग.
अहो राकेशजी, मी काय म्हणतो, मी का नाही एक साडी ऑर्डर केली, तुमच्या ऑफिसचाच ॲड्रेस दिला, तर साडी येईन तर पिकअप करजा, घेऊन घे जा. पैसे देऊन दे जा, ऑनलाईन कॅश ऑन डिलिव्हरी ठेवली मी, पैसे देऊन दे जा आणि साडी घेऊन घे जा. मस्त आहे साडी ते, मग भेटत नाही, मग स्टॉक बंद, स्टॉक संपून जाते.
आताच कायले आता ऑर्डर केली, आता इथं थांब ना आपण, आता तिथं गेल्यावर करते मग. किती रुपयाची आहे?
1100 रुपयाची आहे, जास्त महाग नाही आहे, 1100चीच आहे. आता करून घे जा ना, घेऊन घे जा ना, इकडे घेऊन ये जा, मी रिसेप्शन मध्ये घालन ना ते. आणि मग पूजा बी आहे इथं आपल्या इथं, हळदी कुंकू बी आहे, मग मला पाहिजे नाही का अजून 2-3 साड्या?
घेतल्या ना बा, घेतल्या ना, किती साड्या घेतल्या तू ना, अजून घातल्या तर नाही ना पुऱ्या?
घेतल्या, पण हे अलगच दिसली मुले, उठून दिसन मस्त म्हणून ऑर्डर करून घेतली. 1100 रुपयात आता हाय हो, घेऊन घे जा ना. हा म्हणून तुम्ही इथचा ऑर्डर नाही दिला, मग इथं दिला असता तर अजून आतेबाई सासूबाई की बोलले असते ना, म्हणून मी तिथचाच ऑर्डर दिला. तुम्ही चुपचाप बॅगमध्ये भरून घेऊन ये जा, मग कमऱ्यामध्ये खोलीमध्ये मला देऊन द्यायचा, कोणाला माहित बी नाही होत. घेतले बा पहिलेच.
हा, ठीक आहे ठीक आहे, दे. खर्चच करायचं समजते तुले, खर्चच करत जाय फक्त. एवढ्या साड्या घेतल्या तरी तर मनच नाही भरलं का तू? दे आण टिफिन दे, घेऊन घेईन मी साडी. अरे वहिनी काय म्हटलं, कशी झोपगीप लागली रातच्या ना? खर्च गिर्च कमी करत जाणार जरासा.
हा ते मला माहे समजते. हो मला नको सांगा खर्च कमी करत जा म्हणून, तुमच्या बायकोला सांगा खर्च कमी करायचा. हा मी खर्च करतो, बादवाई खर्च नाही करत मी, बेफालतू नाही करत मी, साड्या सुड्या नाही घेत मी 50-50 हजाराच्या, कपडे नाही घेत मी 50-50 हजाराचे. मला खर्च कमी करायला सांगतात, करतो मी खर्च, मानवऱ्याचा खर्च करतो, तुमचं काय वाया चाललं.
वहिनी भडकल्या तुम्ही तर. मी तर साध्या मनानं म्हणून राहिलो बा तुम्हाला, खर्च कमी करत जा. मग मदन दादा मग बोलते, मग मग तुम्हाला येते राग.
हा बोलते तर बोलू द्या. नवरा बोलला का सारे तेच फटफट्टे बोलायचे, म्हणून नवरा बोलला का नाही ते असं मग असे डोक्यावर मा नवरा बोलते मला, बोलते तर बोलू द्या ना. तुम्ही तर नाही बोलत का जल्ले? ते बोलते तर मग ते चांगलं करतेत मला बोलते तर. तुम्ही नको बोला, तुमचा काही हक अधिकार नाही मला बोलायचा. तुमचे पैसे नाही खर्च करत मी. आणि तिले सांभाळा तुम्ही, खर्च करते करू देता, बैलासारखे राहता मला बोलून राहिले तर.
बैलासारखं काही बी नको बोला वहिनी, काही बी नको बोला. हो सकाळी सकाळी जाता दिमाग खराब नको करा. कामाला ऑफिसला चाललो मी.
हो मी बोलली तर दिमाग खराब होते, आणि तुम्ही बोलले तर नाही माझा दिमाग खराब होत का? माझा दिमाग खराब नाही होत. मी तर समजा मी तर लोखंडाची दगडाचीच बनली आहे. मला कोणी बी काही येऊन बोलते आ नाक पुसून जाते तरी मला काही होत नाही. मला काही असर होत नाही. तशावानीच करता तुम्ही. तुम्हाला जराशी बोलली तर दिमाग खराब नको करून मला काय बोलून राहिले तुम्ही? खर्च नको करत जा म्हणून, झोप लागली का नाही लागली म्हणून उंद बोलून राहिले, उलट बोलून राहिले मला. हा समजत नाही का मला? मी काही एवढी पागल नाही आहो. काऊन राकेश ललिता काय वय वा? आता बाई पहा ना, तुमचे लहान सुपुत्र बायकोले नाही काही बोलत, तिच्यावर नाही बंदी. हा 20-20 50-50 हजाराच्या साड्या घेते, ते खर्च नाही वय. आणि मला काय म्हणून राहिले, वहिनी खर्च नको करत जा ना. हा मी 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 करतो तर त्याच्या पोटात दुखलं, मला बोलून बसले. आणि तिला स्वतःच्या बायकोला नाही बोलताय, हे करते खर्च. तर मी तर सोन्याचेच मणी घेतले, कधी ना कधी माझे पैसे चितच आहे. ते साड्या घेते, ते पैसे ते साड्या इकायला जाईन तर किती भेटन भेटन काय बोलून राहिले मला. आणि मी बोलतो तर मग दिमाग खराब नको, मग यायले दिमाग आहे ते मग. अरे राकेश काय म्हणते ललिता, 20-20 हजाराच्या साड्या घेते ते? हा मला नाही माहित बापा, 20-20 हजाराच्या साड्या, बापा रे लयच झालं ना मग.
आई घेते ते आता चांगलं दिसासाठी तर चांगले कपडे घालाच लागते. हा तेव्हा तर चांगलं दिसू ना. बंगलेवाले आहो तर काय असेच 400-500 रुपयाच्या साड्या घालू काय तिले?
हो तुमचीच बायको एकटी बंगलेवाली आहे ना बापूजी, आम्ही तर झोपडीतले आहो, आम्ही तर झोपडीत राहतो. हा म्या मनीचं झालं माय जरासं बवाल, तर खर्च नको करा वहिनी. हा आणि आता बंगल्यात राहतो ना असं तसं, मग मी नाही मी नाही मी काय साड्या घेतली? हा
काऊन ललिता आता कायच्यासाठी होत बडबड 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 उठल्या बरोबर.
बरं झालं आले तुम्ही, तुमच्या सिंक मला बोलायचंच नाही आहे काही नाही. ये तुमचे भाऊ म्हणते मला खर्च नको करत जा म्हणते, तर ठीक आहे ना. आता तुम्ही बोलता तर ते सगळे तर बोला ना. हा त्याला तर चांगले फटच भेटते मग बोलायची. हे तर अशीच आहे म्हणते, याले कोणी इकून तिकून लाता मारा काही बोला चालते, नवरा तर काही बोलतच नाही, स्वतःच बोलते तर मग काय बोलते मग. बरोबर जाऊ दे ना, तुम्ही काय जा आपल्या कामावर.
राकेश काऊन काय म्हणतो, काय झालं? काही नाही दादा, काही नाही. आता मी सहजच म्हटलं वहिनीले, वहिनी खर्च नको करा बा, मजाकच्या याच्यात मजाकच्या रस्त्यानं म्हटलं बा म्या वहिनीले, वहिनी झोप लागली का नाही लागली रात्री, खर्च नको करत जा जास्त, मदन भाऊ बोलते असंच म्हटलं तर वहिनी गरमच होऊन गेले. हा करू दे ना खर्च करते तर आहे ना आपल्या पाशी खर्च करायले, नाही करू दे करते तर. बरं राकेश आपले 2000 रुपये हा मी दादा मी संध्याकाळी देतो तुले. हं? संध्याकाळी देतो, मी आणूनच ठेवलो, पर्समध्येच होते, खर्च झाले, मी संध्याकाळी देतो. हं? बरं ठीक आहे. आता आपले आपले खर्च पहा, कोण किती खर्च करते, आपलं आपलं सांभाळा, आपलं आपलं खर्च वाचवा, पैसा वाचवा, बस एवढं करा. एकामेकाला बोलून झगडे करून काय फायदा नाही राकेश? हा, तू बी जरासा खर्च गिर्च कमी कर. हं? ते तर करतेच म्हणा, तिले मी आड घालतोच, तिले मी नाही करू देत खर्च, पण तू बी पाय जरासं लक्ष दे जरासं खर्चावर. हा, असाच म्हणतो बा, आता मोठा भाऊ आहे तू, आज मी झगडा करून काय करू तुझ्या संग, भांडून काय करू? हं? तर म्हणून म्हणतो बा, आता तू तू वहिनीले म्हटलं खर्च नको करा वहिनी, ठीक आहे ना, ते नाही करणार खर्च, पण तू स्वतःवर बी ते गोष्ट लागू कर, खर्च नको करू जास्त, ठीक आहे? हं? नाही करत दादा मी खर्च जास्त, मला समजते ना, मी नाही करत खर्च जास्त. मी वहिनीले मजाक मध्ये म्हटलो दादा, वहिनी सिरियसच घेते कोणत्याही गोष्टी. हा, ते सिरियसच घेते कोणत्या गोष्टी, सिरियस कॉपी आहे ती. आपण नाही आहे ना, आपण सिरियस नाही किंवा. चल झाला का टाइम? चल मग मी तिकडे दुकानात जातो, तू जाय मग आपल्या ऑफिसवर, लवकर ये घरी. हो दादा, आणले डबा दे.
हा ना, मले म्हणते खर्च नको करू.